श्री स्वामी समर्थ. सुखी जीवनासाठी स्वामी समर्थांनी सांगितलेले प्रभावी उपाय आणि तोडगे. नंबर एक, गुरुवारी स्वामींना गूळ अर्पण करावा. फायदा, घरात सुख शांती वाढते. नंबर दोन, तुळशी पान व गूळ अर्पण करून संकल्प करा. फायदा, वैवाहिक जीवन सुधारते. नंबर तीन, विद्यार्थ्यांनी स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. फायदा, स्मरणशक्ती वाढते. नंबर चार, रोज रात्री झोपण्याआधी अकरा वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा. फायदा, भय चिंता दूर होते. नंबर पाच, रोज ओम श्री स्वामी समर्थाय नमः एकशे आठ वेळा जप करा. फायदा, मानसिक त्रास चिंता कमी होते. नंबर सहा, नवीन काम सुरू करताना नारळ स्वामींना अर्पण करा. फायदा, कामात यश आणि अडथळा दूर. नंबर सात, स्वामी समर्थ फोटो समोर ध्यान धारणा करा. फायदा, चंचल मन स्थिर होते. नंबर आठ, स्वामींना रोज दिवा लावत म्हणा, मार्गदर्शन करा. फायदा, योग्य निर्णयाची प्रेरणा. नंबर नऊ, स्वामींच्या नित्यपूजेसाठी एक कोपरा राखा. फायदा, स्थिरता, मानसिक बळ. नंबर दहा, रोज जेवणापूर्वी स्वामींचं नाम घ्या. फायदा, पचन सुधारते, आरोग्य चांगलं राहते. नंबर अकरा, गुरुवारी नऊ वेळा जय जय स्वामी समर्थ म्हणा. फायदा, इच्छित कार्य पूर्ण होते. नंबर बारा, घरात स्वामींचा फोटो व धूप दिवा लावा.
रोज लावा. फायदा, घरात वाद व नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर तेरा, रोज सकाळी पाच वेळा स्वामी समर्थाय नमः जपा. फायदा, दिवसभर शांत व यशस्वी. नंबर चौदा, स्वामींना तुपातला दिवा आणि गूळ अर्पण करा. फायदा, आर्थिक अडचणी कमी होतात. नंबर पंधरा, फुले अर्पण करत स्वामी माझं कल्याण कर म्हणावे. फायदा, मन शांती मिळते. नंबर सोळा, प्रत्येक गुरुवारी दूध अर्पण करा. फायदा, उत्तम आरोग्य व शारीरिक ताकद. नंबर सतरा, स्वामींचा फोटो जवळ ठेवून झोपा. फायदा, भीती दडपण कमी. नंबर अठरा, स्वामीसमोर गोड पदार्थ ठेवा व प्रार्थना करा. फायदा, मुलांमध्ये सुधारणा व एकवट. नंबर एकोणावीस, स्वामींचा फोटो मुख्य दरवाजाजवळ ठेवा. फायदा, नजर दोष संकट टळतात. नंबर वीस, घरातील वडीलधाऱ्यांना रोज स्वामींचा नामस्मरण सांगावे. फायदा, वृद्धांचे आरोग्य व मनोबल वाढते. नंबर एकवीस, केळ स्वामींना अर्पण करून गरजूला दान द्या. फायदा, पितृदोष शांती. नंबर बावीस, रोज संध्याकाळी दिवा लावून जय स्वामी समर्थ म्हणावे. फायदा, घरात वाद विवाद भांडण कमी. नंबर तेवीस, स्वामींचा एक मंत्र लिहून रोज वाचा. फायदा, लक्ष केंद्रित होते, अभ्यासात प्रगती. नंबर चोवीस, गुरुवारी भाताचा नैवेद्य अर्पण करा. फायदा, पोटाचे विकार कमी होतात. नंबर पंचवीस, रोज एक फूल अर्पण करत तीन वेळा जप करा. फायदा, प्रेम समाधान वाढतं.
नंबर सव्वीस, गुरुवारी थोडं मीठ स्वामींसमोर ठेवा. फायदा, घरातील कलह शांत होतो. नंबर सत्तावीस, गुरुवारी भाताचा नैवेद्य अर्पण करा. फायदा, पोटाचे विकार कमी होतात. नंबर अठ्ठावीस, एक लिंबू व थोडं मीठ स्वामींचे नाव घेत फेकावं. फायदा, नकारात्मकता निघून जाते. नंबर एकोणतीस, मुलांना गोड खायला देताना म्हणावं, स्वामी कृपा राहो. फायदा, मुलांवर प्रेम भावना वाढते. नंबर तीस, स्वामींसमोर ठेवलेलं मीठ घरात चार बाजूंना शिंपडावे. फायदा, वाईट नजर व भानामती दूर होते. मित्रांनो, वरील उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.